शिवसेना मनसेचा झेंडा हवाय रे. सर्व महानगरपालिकेवर आपल्या ठाकरेंचा आवाज हवाय रे.
जागा हो, जागा हो, जागा हो मराठी माणसा, जागा हो, जागा हो, जागा हो मराठी माणसा.
जनतेच्या मनामनात शिवसैनिक व मनसैनिक घराघरात. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026. नवी मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवयुतीचे प्रभाग क्रमांक 27 अ चे नगरसेविका पदाच्या अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट सौ शीतल सिद्धेश गायकवाड, तसेच प्रभाग क्रमांक 27 ब सौ प्रिया प्रशांत कोळी कांबळे यांची निशाणी आहे railway engine, railway engine, railway engine, railway engine. व प्रभाग क्रमांक 27 क श्री संदीप मधुकर पाटील आणि प्रभाग क्रमांक 27 ड श्री रोहिदास शिमग्या कोळी यांची निशाणी आहे मशाल, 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 मशाल. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवयुतीच्या उमेदवारांनाच. खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक 27चा सर्वांगीण विकास.
रांगड्या शिवसैनिका, रक्त हे उसळू दे, आज हृदयातूनही घोषणा गरजू दे.
सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक 27 अ चे नगरसेविका पदाच्या अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट सौ शीतल सिद्धेश गायकवाड व तसेच प्रभाग क्रमांक 27 ब सौ प्रिया प्रशांत कोळी कांबळे यांची निशाणी आहे railway engine, railway engine, railway engine. व प्रभाग क्रमांक 27 क श्री संदीप मधुकर पाटील आणि प्रभाग क्रमांक 27 ड श्री रोहिदास शिमग्या कोळी यांची निशाणी आहे मशाल, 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 मशाल. मतदार बंधू आणि भगिनींनो, आम्ही शब्दावर नाही तर कामावरती विश्वास ठेवतो आणि आश्वासनापेक्षा कामाची नोंद जनतेसमोर असावी म्हणून आम्ही तुमच्यासमोर उभे आहोत. वारसा संधी देतो, पण विश्वास कामातूनच मिळतो. आमचा प्रवास पदांचा नाही तर जनतेची सेवा करण्याचा आहे. जमिनीवर राहून लोकांसाठी काम करणे हाच आमचा संस्कार आणि आमचा मार्ग आहे. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, तुमच्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही आणि जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपले मत कधी वाया जाऊ देणार नाही. आमचा संकल्प म्हणजे शहराला फक्त मोठं नाही तर उत्तम बनवणं आहे आणि आमचा संकल्प म्हणजे आश्वासन नव्हे, जबाबदारी आहे शहराच्या विकासाची, स्वच्छतेची आणि सुरक्षिततेची.
प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो, प्रश्न जिथे जनतेचा.
अन्यायाविरुद्ध पेटली मशाल, विकासासाठी धावणार रेल्वे इंजिन. प्रभागाच्या विकासासाठी सज्ज शिवसैनिक आणि मनसैनिक. मतदार बंधू आणि भगिनींनो, नवी मुंबई शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवयुतीचे प्रभाग क्रमांक 27 अ अनुक्रमांक 2 नगरसेविका पदाच्या अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट सौ शीतल सिद्धेश गायकवाड, तसेच प्रभाग क्रमांक 27 ब अनुक्रमांक 1 सौ प्रिया प्रशांत कोळी कांबळे यांच्या रेल्वे इंजिन या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. तसेच प्रभाग क्रमांक 27 क अनुक्रमांक 4 श्री संदीप मधुकर पाटील आणि प्रभाग क्रमांक 27 ड अनुक्रमांक 1 श्री रोहिदास शिमग्या कोळी यांच्या मशाल या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 15 जानेवारी 2026, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत.
मुंबई साहेबांची हाय.
संधी तरुण नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
मुंबई साहेबांची हाय र, कोण्या बापाची नाही र.